Pachora नगर परिषद निवडणुकीत रंगणार शिवसेना शिंदे गट विरुद्ध भाजप सामना. शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांच्या पत्नी सुनीता पाटील यांनी दाखल केला नगर अध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज. सुनीता पाटील यांच्या विरोधात भाजपचे माजी आमदार दिलीप वाघ यांच्या पत्नी सुचिता वाघ रिंगणात. जळगाव जिल्ह्यातील Pachora येथील शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनी राज्यात सर्वात प्रथम स्वबळावर निवडणूक लढवण्याचे जाहीर केल्याने महायुतीत फूट पडली होती. दरम्यान स्वबळाच्या निर्णयामुळे Pachora नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढत होत असून उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी आज शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांच्या पत्नी सुनीता पाटील यांनी Pachora शहरात जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज हा दाखल केला आहे. दरम्यान भाजपच्या वतीने सुनीता पाटील यांच्या विरोधात भाजपचे माजी आमदार दिलीप वाघ यांच्या पत्नी सुचिता वाघ या सुद्धा रिंगणात उतरले असून भाजपच्या वतीने Pachora शहरात शक्ती प्रदर्शन करत शनिवारीच सुचिता वाघ यांचा उमेदवारी अर्ज हा दाखल केला आहे. दरम्यान नगराध्यक्षाच्या पदासाठी निवडणुकीत आपलाच विजयी होईल असा विश्वास आमदार किशोर पाटील व त्यांच्या पत्नी सुनीता पाटील यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
खरं तर ही सगळी ताकद शिवसेनेची ताकद आहे आणि आपण केलेलं ह्या कार्यकर्त्यांवर, ह्या संघटनेवर प्रेम, ह्या संघटनेतले लोक, कार्यकर्ते, पदाधिकारी सगळे आनंदाने आज फॉर्म भरायला सोबत आले आणि ह्या जनतेचा विश्वास आपण गेले पंधरा वर्षापासून संपादन केलेला आहे. त्यांच्या विकासातून आपण त्यांचा विश्वास जिंकलेला आहे, म्हणून सगळी जनता आमच्या सोबत आहे. आणि आजचं जे चित्र दिसतं आहे ते विजयाच्या दिशेकडे नेणारं चित्र आहे, त्याच्यामुळे विजय शंभर टक्के आमचाच आहे.
आज हिंदू उदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, युवा सेनेचे नेते आदरणीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या शुभेच्छा घेऊन, त्यांचे आशीर्वाद घेऊन आज Pachora शहरामध्ये शिवसेनेने स्वतंत्र अशी भूमिका घेतली आणि ती भूमिका घेतल्यानंतर आज शेवटच्या दिवशी म्हणजे सतरा तारखेला एक नगराध्यक्ष आणि अठ्ठावीस नगरसेवक पदाच्या उमेदवारांचा उमेदवारी अर्ज आम्ही या Pachora शहरातून, जे Pachora शहरातले ग्रामदैवत आहेत, या सर्व दैवतांचे आशीर्वाद घेऊन आपण सगळेच्या सगळे फॉर्म या ठिकाणी दाखल केलेले आहेत. आणि हे दाखल करताना मला अतिशय अभिमानाने, आनंदाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं की ज्या पद्धतीचा अभूतपूर्व असा प्रतिसाद या Pachora शहरातील तमाम मतदार बंधू भगिनी, तरुण, सर्व मायबाप जनतेने दिला आणि तो तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये, आपल्या कॅमेऱ्यामध्ये मला वाटतं चित्रित केलेला आहे. आतापर्यंतची अशी रॅली इतिहासात कधी झाली नाही, एवढी मोठी रॅली, मो एवढं मोठं शक्ती प्रदर्शन आज या Pachora शहरामधून आपण या ठिकाणी केलं. मला खात्री आहे की येणाऱ्या काळात अनेक विक्रम आम्ही या Pachora मतदारसंघामध्ये केले. या Pachora मतदारसंघात दुसऱ्यांदा कोणी आमदार निवडून येत नव्हता, मला या जनतेने तिसऱ्यांदा निवडून दिलं. आज मी या Pachora शहरातल्या सगळ्या मतदार जनतेचे आशीर्वाद घेऊन, त्यांचे विचार घेऊन आपण या ठिकाणी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला आणि तो स्वतंत्र लढण्याचा निर्णय मला असं वाटतं की तो अतिशय योग्य होता, योग्य आहे आणि योग्य राहील. याचं कारण असं आहे की आज फॉर्म भरायला आलेली ही माझ्या Pachora शहरातल्या जनतेची अभूतपूर्व असलेली गर्दी, त्यांनी आमचं जल्लोषात केलेलं स्वागत हे त्याचं द्योतक आहे.
काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीमध्ये अ, तुमचे किती अ, उमेदवार निवडून येतील आणि का- कोणाची सत्ता बसेल, काय वाटतंय तुम्हाला?
मी आपल्याला या ठिकाणी खात्री देतो की ह्या Pachora शहरातली जनता या जळगाव जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिकांमध्ये एक इतिहास करेल की इथे अठ्ठावीसच्या अठ्ठावीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हे प्रचंड प्रचंड एक ऐतिहासिक मताधिक्याने विजयी होतील.